अरे ते पुचरवाट्यावर बसलेले जे 5-6 काट्टे 10 काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळे आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर करतो, आम्हालाच बोलतो.
भाजप आमदार babanrao lonikar आपल्यासोबत आहेत. काल त्यांनी पाटूर या ठिकाणी एक वक्तव्य केलं होतं, त्यामुळे त्यांच्यावर विरोधकांनी चांगल्याच प्रकारची टीका केलेली आहे. आपल्यासोबत babanrao lonikar आहेत. आमदार साहेब, काय सांगणार की काल तुमचं एक वक्तव्य जे आहे ते व्हायरल झालेलं आहे आणि यामुळे तुमच्यावर विरोधकांनी मोठ्या प्रमाणात टीका केलेली आहे, काय स्पष्टीकरण आहे?
काल वाटूर या गावामध्ये केंद्र सरकारच्या वतीनं माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या वतीनं, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या वतीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराला सोलार लावण्याचा कार्यक्रम आहे. माझ्या विधानसभा मतदारसंघात जी सर्कलची गावं आहेत, मोठी गावं आहेत, 8 गावामध्ये 2000 लोक असतील एवढे मोठे कार्यक्रम झाले. वाटूरला कार्यक्रम होता. घर घर सोलार अशी योजना आहे. शासकीय कार्यालयावर, जिल्हा परिषदेच्या शाळेवर, पतसंस्थेवर, बँकेवर सगळीकडं सोलार लावण्याचं आवाहन करणारा तो कार्यक्रम होता. गोरगरीब लोकांना घरकुलाला मोफत वाळू देण्याचा कार्यक्रम होता. या दोन कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटूरला कार्यक्रम होता. 1,500 ते 2,000 लोक या कार्यक्रमाला होतो. गेली 40 वर्ष मी राजकारणामध्ये आहे. 40 वर्षात एकदाही शेतकऱ्याच्या एखाद्या कोणाच्या विरोधामध्ये, सर्वसामान्य गरीब माणसाच्या विरोधामध्ये मी कधीही एक शब्द उच्चारलेला नाही. 2-2, 3-3 हजार बैलगाड्यांचे मोर्चे काढले, 25-25 हजार लोकांचे मोर्चे काढले. दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे, गारपीट आहे. शेतकऱ्याचे मराठवाड्यात सगळ्यात मोठे आंदोलन ही परतूर मंठ्यात झालेली आहेत. आणि कालच्या कार्यक्रमामध्ये बोलताना मी असं म्हणालो की काही राजकीय पक्षाचे 9-10 कार्यकर्ते माननीय केंद्र सरकारचे पंतप्रधान महोदयांचे किंवा राज्य सरकारच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत, घरकुल योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, ज्येष्ठ नागरिक योजना आहे, अटल पेन्शन योजना आहे, किसान सन्मान योजना केंद्र सरकारची आहे, राज्य सरकारची आहे. एका एका घरी 5-5 कुटुंबातल्या लोकांना त्याचा आम्ही लाभ देतो, 10-10 लोकांना एका कुटुंबात लाभ देतो. तळमळीनं आम्ही जनतेसाठी काम करतो. आणि अशा परिस्थितीमध्ये काही राजकीय पक्षाचे 9-10 गाव पातळीवरचे जे मुलं आहेत ते कुचरवट्यावर बसतात आणि मोदीजींना टोल करतात, मुख्यमंत्र्यांना टोल करतात, मला टोल करतात. या 10-12 टोळक्याच्या विरोधात मी बोललेलो होतो. आमची खेड्यातली भाषा आहे. खेड्यात आमच्या एखाद्या मुलानं काम नाही केलं, एखाद्या मुलगा शाळेत नाही गेला तर त्याला कार्ट म्हणते. खेड्यामध्ये वडील म्हणत नाहीयेत, खेड्यामध्ये बाप म्हणतात, खेड्यामध्ये आईला माय म्हणतात. ही खेड्यातली भाषा आहे आणि ही राजकीय पक्षाच्या टोळक्यासाठीची भाषा आहे. ज्यांनी आज माझ्या विरोधात बोललेले आहेत त्यांचं हे टोळकं आहे. मी आयुष्यभर 40 वर्ष शेतकऱ्यांची सेवा केली, जनतेची सेवा केली. मी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, 5-10 आमदार झालो, मंत्री झालो आणि जनतेमुळे हे सगळं माझं, जनता जनार्दन हे माझं मायबाप आहे.
काल तुमचं जे वक्तव्य होतं ते असं होतं की महिलांना पगार मी देतो, पेन्शन शेतकऱ्यांना मी देतो, त्याचबरोबर शेतकऱ्यांना पेरणीसाठी लागणारे पैसे देखील मी देतो. मग devendra fadnavis आणि नरेंद्र मोदी यांची जे गावातील 9-10 कार्यकर्ते जे भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले आहेत, हे अंधभक्त आहेत असं तुम्ही म्हटले होते.
हे बघा, हे टोळकं नुसतं परतूर मंठ्यातच आहे असं नाही. अशी लोक आहेत की चांगलं काम झाल्यानंतर त्यांना ते सहन होत नाहीये. जगामध्ये आणि देशामध्ये मोदीजींचं नेतृत्व आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये कल्याणकारी योजना राबवल्या जातात आणि या कल्याणकारी योजना राबवताना जे राजकीय पक्षानं पाळलेले किंवा राजकीय पक्षानं पैसे देऊन टोल करणारे कार्यकर्ते महिन्यानं लावलेले आहेत. हे महिन्यानं लावलेले आहेत सरकारला टार्गेट करायला, मला टार्गेट करायला. मग अशा लोकांना काय म्हणायचं? बोललो मी त्यांना, काय वाईट आहे त्याच्यात? चांगलं आहे तर चांगलं म्हणावं. आता जर त्याच्या कुटुंबात 10 लोक पगार घेत असतील, मानधन घेत असतील, त्यांनी काय म्हणून टीका करावी? आहे ना, सरकारच्या योजनेमुळं तुझ्या हातातला मोबाईल सरकारच्या योजनांमुळं आहे, तुझ्या अंगावरचे कपडे तुझ्या आईवडिलामुळं आहेत. आईवडिलांची सेवा करत नाही, शेतात जात नाही, काही काम करत नाही. राजकीय पक्षाच्या काही लोकांनी यांना महिन्यानं लावलेलं आहे. अशा लोकांबद्दल बोललोय मी.
सुप्रिया सुळे म्हणतात की लोणीकरांची नैतिकतेची पातळी घसरली आहे, त्यामुळे ते अशा प्रकारचे वक्तव्य करतायत.
सुप्रिया सुळे काय म्हणाल्या, संजय राऊत काय म्हणाले, कोणीतरी काँग्रेसचे सपकाळ काय म्हणाले, हे लोक कर्तव्य शून्य आहेत आणि यांना टोल करायचा आहे, यांना भांडवल करायचं आहे. माझ्याच काय सरकारच्या अनेक मंत्र्यांच्या विरोधात, आमच्या विरोधात हे बोलत राहतात. आता त्यांनी काय बोलायचं तो त्यांचा अधिकार आहे. काय बोलल्या मी पाहिलं नाही, पण योग्य वेळी उत्तर देईल.
तुमचे बूट कपडे हे आमदारकी जी आहे ही जनतेमुळे आहे अशा प्रकारचं अंबादास दानवेंनी म्हटलेलं आहे.
होय, 100% खरं आहे. शेतकऱ्यांमुळं मी 13 निवडणुका लढलो, 13 निवडणुका जिंकलो. शेतकऱ्यामुळं मी आमदार आहे, शेतकऱ्यामुळं माझ्या अंगावरचे कपडे आहेत, शेतकऱ्यामुळं माझी गाडी आहे. मी जिवंत आहे तोपर्यंत शेतकऱ्यांचा ऋणी आहे आणि शेतकऱ्यांचा पोरगा आहे मी. आज मला आऊत हाणता येतं, दारे धरता येतात, मोगडा माहिती आहे, टिपण माहिती आहे, कोंडकी माहिती आहे, इळद माहिती आहे, मला शेती माहिती आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. मी जनतेच्या उपकारामुळे, मी संजय राऊतच्या उपकारामुळे नाहीये, मी अंबादास दानवेच्या उपकारामुळे नाहीये, मी कोणत्या सुप्रिया सुळे माय माऊली आहेत त्यांच्यामुळं नाहीये, मी त्या कोण सपकाळ काँग्रेसचे आहेत त्यांच्यामुळं नाही आहेत. तुम्ही काही जरी म्हणाले तर मी आहेच ना, शेतकऱ्यांचाच आहे आणि शेतकऱ्यासाठीच काम करतोय आणि करत राहील.
निश्चित आपण या ठिकाणी पाहू शकतात की हे होते आमदार babanrao lonikar आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी आज जो काही आहे तो शेतकऱ्यांमुळे आहे आणि माझं कालचं जे वक्तव्य होतं याचा चुकीचा अर्थ काढला गेला अशा प्रकारची प्रतिक्रिया आमदार लोणीकरांनी दिलेली आहे. गौरव साळी, Mumbai Tak, Jalna.